श्री स्वामी समर्थ. नमस्कार, कसे आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा, समाधानाचा आणि भरभराटीचा तसेच आनंदाचा जावो हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
आजच्या या व्हिडिओमध्ये आपण या मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी आपल्याला एक अत्यंत प्रभावी असा उपाय करायचा आहे. हा उपाय मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी आपल्याला घरामध्ये एका ठिकाणी मुठभर धने ठेवायचे आहेत. हे धने ठेवल्यामुळे लक्ष्मी मातेची आपल्यावरती, आपल्या घरावरती, आपल्या कुटुंबावरती कृपा होणार आहे आणि लक्ष्मी मातेच्या कृपेने आपल्या घरातील दारिद्र्य, गरिबी दूर होणार आहे, घराची भरभराट होणार आहे, तसेच घरामध्ये सुख समृद्धी येणार आहे, घर हे धनधान्याने भरणार आहे आणि त्यासाठी आपल्याला मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी हा उपाय करायचा आहे. आता ही संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये जय महालक्ष्मी माता नक्की लिहा. माता लक्ष्मीचे आशीर्वाद सदैव कुटुंबावरती राहतील. बघा, आपल्या हिंदू धर्मामध्ये संस्कृतीनुसार मराठी वर्षातील नववा महिना म्हणजेच मार्गशीर्ष महिना आणि या महिन्यात प्रत्येक गुरुवारी ही सवाष्णी महिलांसाठी विशेष महत्त्वाचा असतो. या दिवशी वैभव लक्ष्मी किंवा महालक्ष्मीचं व्रत केलं जातं. हे व्रत करून आपल्या कुटुंबाला सुख, समाधान, शांती, ऐश्वर प्राप्त व्हावे अशी प्रार्थना केली जाते. या मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी शास्त्रोक्त पद्धतीने महालक्ष्मी मातेची पूजा केली जाते आणि शेवटच्या गुरुवारी व्रताचे उद्यापन केलं जातं. स्त्रिया अगदी मनोभावे हे महालक्ष्मीचं व्रत करत असतात. लक्ष्मी मातेची आपल्यावर कृपा राहावी आणि आपल्या घराची भरभराट व्हावी यासाठी लक्ष्मी मातेकडे प्रार्थना केली जाते आणि शेवटच्या गुरुवारी या व्रताचं उद्यापन केलं जातं. या व्रताच्या उद्यापनाच्या दिवशी कुमारिका अथवा लग्न झालेल्या महिलांना म्हणजे सवासनी स्त्रियांना आपल्या घरी बोलवून त्यांना देवी समान मानून त्यांची पूजा देखील केली जाते. म्हणजेच त्यांना हळदी कुंकू लावलं जातं, वाण म्हणून काही भेटवस्तू दिल्या जातात आणि त्याचबरोबर त्यांना एक फळ, लक्ष्मी व्रताची पोती दिली जाते. या मार्गशीर्ष महिन्यामध्ये लक्ष्मी मातेची आपल्यावरती कृपा राहावी, लक्ष्मी मातेच्या कृपेने आपल्या घराची भरभराट व्हावी, घरामध्ये सुखसमृद्धी यावी यासाठी महालक्ष्मीचे व्रतासोबतच अनेक उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. ज्याप्रमाणे श्रावण महिना भगवान श्री शंकर यांना समर्पित असतो, अधिक महिना भगवान श्री विष्णू यांना समर्पित असतो, त्याचप्रमाणे मार्गशीर्ष हा महिना माता लक्ष्मी यांना समर्पित आहे आणि म्हणूनच या महिन्यामध्ये आपल्याला हे उपाय करायचे आहेत, सेवा करायच्या आहेत, त्याचा आपल्याला लवकरात लवकर फलप्राप्तीही होते आणि त्यामुळे या मार्गशीर्ष महिन्यामध्ये लक्ष्मी मातेला प्रसन्न करून घेण्यासाठी अनेक उपाय आणि सेवा आपण करत असतो. त्यापैकी हा एक उपाय आपल्याला करायचा आहे.
मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी आता तो उपाय कसा करायचा आणि आपल्याला घरामध्ये एका ठिकाणी मूठभर धने ठेवायचे आहेत आणि ते कोठे ठेवायचे ते आपण पाहणार आहोत. आपण जो हा उपाय करणार आहोत तर हा मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारीच करायचा आहे. जर तुम्हाला काही अडचण असेल किंवा जर शक्य झालं नाही तर मग पहिल्या गुरुवारी करायला तुम्ही जर राहिला तर मार्गशीर्ष महिन्यातील दुसऱ्या गुरुवारी किंवा तिसऱ्या गुरुवारी कोणत्याही गुरुवारी तुम्ही तुमच्या वेळेनुसार हा उपाय करा. जर तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातील महालक्ष्मी व्रत करत नसाल म्हणजे पूजा मांडणी करत नसाल तरी देखील तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये हा उपाय करायचा आहे. आपल्या देवघरामध्ये माता लक्ष्मीचा फोटो किंवा मूर्ती असेल तर त्यांच्यासमोर बसून आपल्याला किंवा मग अन्नपूर्णा मातेची मूर्ती असेल तर त्यासमोर बसून देखील हा उपाय करू शकता, तरी देखील चालेल. तुमच्या घरातील जी कुलदेवी आहे, कुलदेवीचा टाक आहे तर तिथे हा उपाय केला तरी देखील चालेल. उपाय कसा करायचा त्यापेक्षा किती मनापासून आणि श्रद्धेने करायचा याला विशेष महत्त्व आहे. त्यामुळे आपण हा उपाय मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी करायचा आहे. आणि जर पहिल्या गुरुवारी शक्य नसेल तर तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातील कोणत्याही गुरुवारी हा उपाय करू शकता. हा उपाय करण्यासाठी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं, त्यानंतर आपल्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करायची आणि नंतर मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचं जर व्रत असेल तर त्या गुरुवारच्या पूजेची मांडणी करायची. त्यानंतर व्रताची मांडणी पूर्ण झाल्यावर आपण दिवसभर जो उपवास करणार आहोत, व्रत करणार आहोत, तर त्या व्रताचा संकल्प आपल्याला देवघरासमोर बसून करायचा आहे. त्यानंतर आपल्या देवघरामध्ये देशी गाईच्या शुद्ध तुपाचा दिवा लावायचा. दिव्यामध्ये आपल्याला कलाव्याची वात टाकायची आहे आणि ती जोड वात टाका. त्यानंतर त्या दिव्यामध्ये आपल्याला तो जो दिवा आहे तो देवघरामध्ये प्रज्वलित करायचा. गुरुवारची मांडणी केली असेल तर व्रताच्या मांडणीसमोर देखील तुम्ही गाईच्या शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला या दिव्यामध्ये दोन भीमसेन कापराच्या वड्या देखील टाकायच्या आहेत. नंतर लक्ष्मी मातेला आपल्यावरती आणि आपल्या संपूर्ण कुटुंबावरती कृपा राहावी यासाठी लक्ष्मी मातेच्या कृपेने आपल्या घराची भरभराट व्हावी, घरामध्ये सुख समृद्धी यावी यासाठी प्रार्थना करायची आहे. त्यानंतर दिवसभर आपल्याला व्रत करायचे, दिवसभर लक्ष्मी मातेचं नामस्मरण करायचं, कोणाशी भांडायचं नाही, कोणाला वाईट बोलायचं नाही, अशा प्रकारे दिवसभर उपवास करायचा. आता उपवास कसा करायचा आहे ते तर आपण यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये जाणून घेतलंच आहे. व्रत कसं करायचं आहे याविषयीची संपूर्ण माहिती आपण यापूर्वीच व्हिडिओमध्ये जाणून घेतलेलीच आहे. तर अशा प्रकारे जर आपण सकाळी व्रताची मांडणी जर केली नसेल काही अडचणींमुळे, काही कारणांमुळे, तर मग तुम्ही व्रताची मांडणी संध्याकाळी देखील पाच ते सात या दरम्यान करू शकता. व्रताची मांडणी संध्याकाळी केली सिनी तिन्ही सांजेच्या वेळेला तर अतिशय उत्तम. ही माता लक्ष्मीची घरात येण्याची वेळ असते, माता लक्ष्मीच्या आगमनाची वेळ असते. तर माता लक्ष्मी आपल्यावरती लवकर प्रसन्न होईल व आपल्याला पाच ते सात या वेळेत हे पूजेची मांडणी करायची आहे आणि त्यांना शक्य नसेल तर त्यांनी सकाळी केली तरी चालेल. त्यानंतर संध्याकाळी आपल्याला या लक्ष्मी मातेसमोर बसून ज्या ठिकाणी आपण व्रत केलेलं आहे त्या ठिकाणी बसून आपल्याला लक्ष्मी मातेची मनोभावे प्रार्थना करायची आहे. लक्ष्मी मातेची कहाणी सांगणारे पुस्तक जे आहे, पोथी, ती वाचायची आहे. गोडाधोडाचा नैवेद्य दाखवायचा. घरात देखील सर्वांनी या दिवशी गोडाचंच जेवण करायचं. आता ही झाली व्रताची मांडणी कशी करावी आणि आपल्याला लक्ष्मी मातेची पूजा कशी करावी, व्रत कसे करावे याविषयीची माहिती. आता जो आपण उपाय करायचा आहे तर तो उपाय आपण कसा करायचा आहे तर ते पाहू या. तर त्यासाठी आपल्याला एक मुठभर धणे घ्यायचे आहे. एका वाटीमध्ये आपल्याला धणे घ्यायचे आणि त्या देवघरासमोर आपल्याला बसायचं. त्यानंतर आपल्याला श्री सुक्तमचं पठण करायचं. जर तुम्हाला श्री सुक्तमचं पठण करता येत नसेल तर तुम्ही मोबाईलवरती लावून द्या आणि श्रवण देखील करू शकता. श्री महालक्ष्मी अष्टकमचं देखील तुम्ही पठण करू शकता. जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही श्रवण देखील केलं तरी चालेल. श्री महालक्ष्मी मातेचा महामंत्र यांचा जप देखील करायचा आहे. श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप तुम्हाला तुम्ही करत करत ही जी प्लेट आहे त्या प्लेटमध्ये जे मुठभर धणे ठेवलेले आहेत ते घड्याळाच्या दिशेने उतरवायचे आहेत. ज्याप्रमाणे आपण लहान मुलांची दृष्ट काढतो तर त्याचप्रमाणे आपल्याला हे धणे आपल्या देवीवरून, लक्ष्मी मातेवरून अभिमंत्रित करायचे आहेत, उतरवून घ्यायचे आहेत. आता हे जे धणे अभिमंत्रित झालेले आहेत तर हे धणे आपल्याला आपल्या घरातील जो कमावणारा व्यक्ती आहे, मग ती कुटुंबातील कष्ट करत असतो, जो पैसा कमवत असतो, धन कमवत असतो, त्या व्यक्तीवरून आपल्याला उतरवून घ्यायचा आहे. मग तो पुरुष असेल, स्त्री असेल किंवा आपल्या घरातील मुलं असतील तरी देखील चालू शकेल. तर बघा, व्यक्तीला आपण व्यक्तीला देवघरासमोर जिथे आपण पूजा मांडलेली आहे तिथे एका आसनावरती बसवायचं.
आता धने उतरवण्यासाठी त्या व्यक्तीला
त्यांच्यावरून हे अभिमंत्रित झालेले धणे आहे ते चिमूटभर धणे घेऊन ते उतरवून घ्यायचे. आता तुमच्या घरामध्ये एक व्यक्ती कमवत असेल, दोन व्यक्ती असतील किंवा तीन व्यक्ती असतील तर किंवा त्यापेक्षा जास्त जरी असतील तर त्या सर्वांवरून आपल्याला हे धणे उतरवून घ्यायचे आणि एका वाटीमध्ये किंवा एखाद्या भांड्याच्यामध्ये ठेवायचे आपल्याला. आणि त्यानंतर भीमसेन कापराच्या दोन वड्या घ्यायच्या आणि दोन लवंगा घ्यायच्या. लवंग अखंड घ्यायच्या आहेत, कुठेही तुटलेल्या, फुटलेल्या, खराब झालेल्या, किडलेल्या असू नये. लवंग चांगल्या घ्या. आता या तीन वस्तू आपण जे धणे चिमूटभर जेवढ्या व्यक्तींवरून उतरवून घेतलेले आहेत तेवढे धणे आणि लवंग, भीमसेन कापूर यासोबत संध्याकाळी जेवण झाल्यानंतर आपण देवीला नैवेद्य दाखवून झाल्यानंतर आपल्याला हे धने भीमसेन कापूर व लवंग इत्यादी असणाऱ्या वस्तू आणि त्या भीमसेन कापणाच्या सुगंधाने लक्ष्मी माता आपल्या घराकडे प्रक आकर्षित होण्यासाठी हे मातेचे अभिमंत्रित करण्यात आलेल्या तीन वस्तू आणि धने घरामध्ये जाळायचे आहेत. तर संपूर्ण घरामध्ये आपल्याला हे जो धूर आहे तो फिरवायचा आहे. जी व्र व्यक्ती व्रत करत असेल त्यांना त्यांनीही केलं किंवा घरातील इतर व्यक्तींनी केलं तरी चालेल. म्हणजे हे जी वस्तू आहे तर त्या जाळायच्या आहेत. जर क हे करत असताना घरामधून फिरवत असताना घरातील नकारात्मकता घरातून बाहेर जाऊन देव घरावरती जी काही वाईट नजर असते, गरिबी असेल, एखादी करणी केलेली असेल, दोष लागलेला असेल घराला, तर दारिद्र्य असेल तर ते दूर होऊन घराची भरभराट होते. आपल्या सर्व इच्छा मनोकामना ज्या आहेत त्या लक्ष्मी मातेला बोलून दाखवायच्या आहेत आणि या ज्या तीन वस्तू आहेत त्या आपल्याला घरामध्ये फिरवून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे आपल्याला हा उपाय करायचा. त्यानंतर आता जे राहिलेले धणे आहेत तर ते धणे आपल्याला रात्रभर लक्ष्मी मातेचे ज्या ठिकाणी आपण पूजा केलेली आहे, व्रत मांडलेले आहे पूजेचं विधी, तर त्या ठिकाणी ती वाटी ठेवायची आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी ज्यावेळी आपण या व्रताचं उद्यापन करत असो त्यावेळेला हे राहिलेले धणे आहेत तर ते पुन्हा एकदा आपल्याला मुठभर धणे आहेत तर ते अर्धे धणे आपल्याला घ्यायचे आणि अर्धे धणे एका लाल रंगाच्या पोटलीमध्ये बांधायचे आणि ही पोटली मुख्य दरवाजाच्या प्रवेशद्वारावरती जिथून माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते, आजूबाजूला अशा काही ठिकाणी पोटली ठेवली किंवा म मध्ये बांधायला जागा असेल तरी तिथे तुम्ही बांधा आणि त्याला स्पर्श होणार नाही, धक्का लागणार नाही याची काळजी घ्या. परंतु आपण कोठे ठेवली आहे हे आपल्या लक्षात राहिले पाहिजे. अशा प्रकारे आपल्याला घरामध्ये ही पोटली ठेवायची मुख्य प्रवेशद्वाराजवळ.
आणि उरलेल्या धन्याची पुन्हा एकदा पोटली तयार करायची. त्यामध्ये चिमूटभर धने आणि देवघरामध्ये ते धने जे आहे पोटली ते आपण स्थापन करायची. रोज सकाळ संध्याकाळ देवाची पूजा करत असताना पोटलीची देखील आपल्याला पूजा करायची. आता या धन्यांमध्ये आपल्याला एक रुपयाचं नाणं अवश्य ठेवायचं आहे आणि एक रुपयाचं नाणं, चिमूटभर धने ही पोटली बनवून आपल्याला देवघरामध्ये ठेवायची. त्याचबरोबर आता जे उरलेले धने आहेत तर त्याची पुन्हा एकदा आपल्याला पोटली बनवायची. आपली जी तिजोरी आहे आणि आपल्या घरातील कपाट आहे त्या ठिकाणी आपण जिथे धन पैसा ठेवतो, संपत्ती आपली असते, तर तिथे तुम्हाला लाल रंगाच्या कपड्यामध्ये चिमूटभर धने जे आहेत ते बांधून तिजोरीमध्ये ठेवून द्यायचे आहेत. आता हे सर्व करत असताना, हा उपाय करत असताना लक्ष्मी मातेला प्रार्थना करायला अजिबात विसरायचं नाही. आपल्या घराच्या भरभराटीसाठी, सुखसमृद्धीसाठी, घरामध्ये धनधान्याची कमतरता भासू नये यासाठी, आपली गरिबी दूर व्हावी त्यासाठी अत्यंत प्रभावशाली हा उपाय मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी आपल्याला
करायचा, कारण मार्गशीर्ष महिना माता लक्ष्मीला समर्पित आहे आणि या महिन्यामध्ये आपण जर हे उपाय केले तर आपले घर धनधान्याने भरून जाईल, दारिद्र्य गरिबी दूर होईल आणि अत्यंत प्रभावशाली असा हा उपायाचे आपल्याला नक्कीच पुण्यफल प्राप्त होईल. जर काही कारणाने तुम्हाला गुरुवारी जमलं नाही तर तुम्ही शुक्रवारी किंवा मंगळवारी देखील हा उपाय करू शकता. तर बघा, अशा प्रकारे आपल्याला मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारी हे जे धणे आहेत ते तीन ठिकाणी ठेवायचे आहेत, आपल्या देवघरामध्ये, मुख्य दरवाजावरती आणि आपल्या तिजोरीमध्ये. तर यामुळे आपल्या घराची भरभराटी होईल, नकारात्मकता दूर होईल. तर बघा, ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती मला तुमच्यापर्यंत पोचवायची होती. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा. आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते.
चॅनल.
उद्या अशाच छानशा माहितीसोबत पुन्हा नव्याने भेटू. सर्वांना श्री स्वामी समर्थ. ओम महालक्ष्मी देवे नमो नमः.